सियावर रामचंद्र की जय. अचिंत्य, अतार्किक, अद्भुत असं ज्याचं वर्णन करावं असं दृश्य राजा जनकाच्या दरबारामध्ये घडलेलं होतं. म्हणजे हा तरुण, हा सुकुमार बालक, तरुण सुद्धा नाही, हा सुकुमार बालक धनुष्य तोडू शकेल का ही शंका दरबारींच्या मनामध्ये होती. आणि रामचंद्रांनी ते धनुष्य एका हाताने लिलया उचललं, दुसऱ्या हाताने प्रत्यंचा ताणली आणि ती प्रत्यंचा बांधण्यासाठी म्हणून धनुष्य वाकवलं आणि का अडकन तोडलं. निरोप ज्याच्यापर्यंत पोचायचा त्याच्यापर्यंत पोचवण्यासाठीची व्यवस्था होती. दरबारी जनांसाठी नेमकं काय घडतंय हे कळायचंच कारण नव्हतं. अगदी मी तीन शब्द वापरले, कधीही न चिंतलेलं हे असं काही होऊ शकल याचा मनात विचार सुद्धा आला नाही, असा कोणी तर्क सुद्धा बांधलेला नव्हता आणि पुन्हा असं दृश्य दिसणं अशक्य. त्यामुळं अतार्किक, अचिंत्य आणि अद्भुत असंच या दृश्याचं वर्णन करावं लागेल. या धनुष्यबाणाच्या तुटल्यानंतर दरबाऱ्यांना काही क्षणामध्ये काय बोलावं कळलंच नाही. म्हणजे मूर्छित होते ते तर सरळ झालेच नव्हते. राजा जनकाच्या दरबारातील सगळीच मंडळी अगदी शांत होती आणि थोड्या काळानंतर, म्हणजे एखादी मोठी घटना घडावी आणि त्यानंतर जाग आल्यावर काहीतरी घडतं, ते घडलं आणि मग रामाचा जय जयकार सुरू झाला. काय बोलावं खरं प्रश्न असतो ना अशा वेळी. ज्यानं शिवधनुष्य तोडलंय त्याचा जय जयकार करावा की याच्या धक्क्यातून बाहेर यावं, काहीच कळत नाही. म्हणजे अचानक जेव्हा होतं, म्हणजे जशी अवस्था आत्ता पाकिस्तानची आहे ना, सगळे जाऊन पडली अस्त्र, तेव्हा काय म्हणावं, आमच्यावर हल्ला झालाय म्हणावं, आम्ही चूक केली आहे म्हणावं, हल्ला नाहीच झाला म्हणावं, काय म्हणावं, तशी अवस्था तिथे झाली हो. खरं तर हा मोठा स्ट्राईकच होता, पण जनकाच्या मनामध्ये मात्र अगदी आनंदाच्या लहरी आल्यात, कारण जनकाला कळलंय हा धनुष्य उचलण्याचा पण मी ठेवला होता, प्रत्यक्ष तोडलाय आणि माझी सीता आता योग्य ठरवलेल्या हाती जाणार आहे. रामाच्या या पराक्रमाचं कौतुक दरबारामध्ये होऊ लागलंय. विश्वामित्रांनाही आपण ज्या कार्यासाठी आलो आहोत ते कार्य पूर्ण होत असल्याचा आनंद आहे. आणि हे सगळं दृश्य बघून हात जोडून जनक विश्वामित्रांच्या समोर उभा आहे. तो म्हणतोय, मुनिवर, ज्या रामाच्या पराक्रमाचं वर्णन आपण मला इथे आल्यावर केलं होतं त्या पराक्रमाची प्रत्यक्ष प्रचिती मी घेतो आहे. ज्या शिवधनुष्याला स्पर्श करण्याची हिंमत अनेकांच्या मध्ये होत नव्हती, उचलण्याचा प्रयत्न केल्यावर सुद्धा प्रचंड बळ लावून ते उचलता येत नव्हतं, ते शिवधनुष्य रामचंद्रांनी तोडलंय, त्यामुळं ते पराक्रमी आहेत हे मला कळलंय. म्हणजे आपण आपल्या एकूण प्रवासामध्ये रामचंद्रांनी केलेल्या पराक्रमाच्या, रामचंद्रांच्या मोठेपणाच्या ज्या कथा आपण मला सांगितल्या होत्या त्या इथे समजलेल्या आहेत. मुनिवर, मी एकच इच्छा व्यक्त केलेली होती, ती म्हणजे माझी अयोनिजा अजन्मा कन्या सीता जी मला मिळाली आहे जमिनीतून, ती कन्या मी त्याच वीरकुमाराला देईन ज्याने या शिवधनुष्याला प्रत्यंचा चढवली आहे. रामचंद्रांनी हे शिवधनुष्य उचलून आणि त्यावर प्रत्यंचा चढवत ते तोडून आपल्या शक्ती, बळ, युक्ती या सगळ्यांचाच परिचय आपल्या सगळ्यांना करून दिलाय. माझी आपल्या मार्फत रामचंद्रांना विनंती आहे की माझी कन्या सीता हिचा स्वीकार आपण करावा. अत्यंत लीनतेनं, नम्रतेनं विश्वामित्रांच्या समोर व्यक्त केलेली ही भावना विश्वामित्रांच्या सोबत रामचंद्रांनीही ऐकली आणि रामचंद्र कदाचित मनातल्या मनात म्हणाले असतील, हम तो चाहते यही थे, हम भी तो यही चाहते थे. रामचंद्रांनीही स्मित करत सलज्ज भावानी या प्रस्तावाला संमती दिली आहे आणि लगेच महाराज जनकांनी सांगितलंय की वधूवरांची संमती आहे, कारण वधूलाही हा प्रकार बघता आला होता आणि सीतामाई ज्यांच्यासाठी अवतार घेऊन आली होती ना, महालक्ष्मी माता, त्यांच्याच गळ्यात वरमाला घालताना सीतेलाही आनंदच ना. मग दशरथांच्याकडे निमंत्रण देण्यासाठीची व्यवस्था करायला जनकाला सांगितलेलं आहे. महाराज जनक म्हणाले, अतित्वरेने, अतिवेगाने, जेवढ्या लवकर शक्य आहे तेवढ्या लवकर मिथिलेवरून, जनकपुरीवरून एक दूत जाईल आणि तो दूत महाराज दशरथांना निमंत्रण देऊन घेऊन येईल. प्रचंड वेगवान घोड्यांची आणि वेगवान दूतांची व्यवस्था केलेली आहे आणि दूत महाराज दशरथांच्याकडे निघालेले आहेत. कितीही वेगवान म्हटलं तरी प्रवासाला लागणारा वेळ लागतोच.
जनकपुरी म्हणजे मिथिला नगरी ते अयोध्या हे घोड्यानी जाण्याचं अंतर तीन रात्रींचं आहे, म्हणजे तीन दिवसांचं पण आहे. हा, तीन रात्रीचा मुक्काम श्रमलेल्या घोड्यांना करायला लावून घोडे चौथ्या दिवशी अयोध्या नगरीमध्ये पोहोचलेले आहेत. ज्या दूतांना पाठवलंय त्या दूतांनी दशरथ राजांच्या दरबारामध्ये कल्पना दिली आहे की महाराज, आम्ही मिथिला नगरीहून जनकपुरीवरून आपल्या पुत्रासंबंधीचा संदेश घेऊन आलेलो आहोत. मोठ्या सन्मानाने त्या दूतांना महाराज दशरथांच्या दरबारामध्ये बोलविण्यात आलं आणि दूतांनी महाराज दशरथांच्या पुत्राची पराक्रमाची कहाणीच दरबारामध्ये सांगितली. म्हणाले, महाराज दशरथ, आपले पुत्र रामचंद्र यांनी एक महापराक्रम केलेला आहे. विश्वामित्रांच्या सोबत ते आमच्या महाराजांच्या दरबारामध्ये आले. महाराजांना त्यांनी शिवधनुष्य बघण्याची विनंती केली. जनक राजांनी त्यांना सांगितलं की जो शिवधनुष्यावर प्रत्यंचा चढवेल त्याला माझी पुत्री सीता विवाह करून देण्याचा माझा संकल्प आहे. रामचंद्रांनी एका हाताने तो भगवान शिवाचा धनुष्य लीलया उचलला आणि प्रत्यंचा चढवताना तो तोडला. पण या पणामुळे विदेह राजा जनकांनी आपली कन्या सीता ही रामचंद्रांना देण्याचं ठरवलेलं आहे आणि त्यांच्या विवाहाला महर्षी विश्वामित्रांनीही संमती दिलेली आहे. आमचे कुलगुरू शतानंदांनीही संमती दिलेली आहे. या दोघांच्या संमतीनंतर आपण या विवाहाला संमती द्यावी आणि त्या कार्यात उपस्थित राहावं यासाठीचं निमंत्रण घेऊन आलो आहोत. ही सगळी आपल्या पुत्राच्या पराक्रमाची कहाणी महाराज दशरथांना समजल्यानंतर, म्हणजे खरं तर महाराज दशरथ विश्वामित्रांच्या सोबत रामाला पाठवताना कचरत होते. लहान मुलं कसं करतील, त्यांना अजून शस्त्राचं नीटसं प्रशिक्षणही मिळालं नाही असं दशरथांना वाटत होतं. पण विश्वामित्रांच्या सोबत जाऊन केलेला पराक्रम सुद्धा महाराज दशरथांना समजलेला होता आणि त्यात शिवधनुष्याला तोडण्याचा पराक्रम आणि त्यासोबत विदेह राजा जनकाची कन्या भार्या म्हणून रामचंद्रांना मिळणार आहे ही अजून एक आनंदाची बातमी दशरथांना समजल्याने ते अत्यानंदित झाले आहेत आणि त्यांनी पुढच्या सगळ्या प्रक्रिया करण्याचे आदेशच आपल्या मंत्र्यांना द्यायला सुरुवात केली आहे. काय करतायत महाराज दशरथ, कशा स्वरूपामध्ये पोचतायत ते आपण बघूया पुढच्या भागामध्ये. सियावर रामचंद्र की जय.